रुग्णालयातील रिसेप्शनिस्ट तरुणीला मारहाण करणाऱ्या गोकुळ झाला मनसे कार्यकर्त्यांनी शोधले. मनसे स्टाईल चोप देत केले पोलिसांच्या हवाली. पीडितेच्या जीवाला धोका. कल्याणमधील नांदिवली गावातील श्री बाल चिकित्सालय रुग्णालयातील रिसेप्शनिस्ट तरुणीला सोमवारी सायंकाळी एका परप्रांतीय तरुणाने अमानुष मारहाण केली होती. या मारहाणीचा व्हिडिओ मंगळवारी समोर आला. नांदिवली गावातील श्री बाल चिकित्सालय रुग्णालयातील रिसेप्शनिस्टला मारहाण केल्याचे व्हिडिओत दिसत होते. या मारहाणीनंतर सदर आरोपी फरार होता. त्याला शोधण्यासाठी पोलीस प्रयत्न करीत होते. त्याशिवाय मनसे कार्यकर्त्यांनीही त्याला शोधण्याची मोहीम हाती घेतली होती. अखेर मनसे पदाधिकाऱ्यांनी रात्री आरोपीला ताब्यात घेत मनसे स्टाईलने धडा शिकविला आणि त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले. मनसे उपशहर अक्षय योगेश गव्हाणे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, नेवाळी नाक्यावरून जात होतो तेव्हा आम्हाला संशयित आरोपी दिसून आला. हा तोच असावा म्हणून त्याची विचारपूस केली असता आमची धरपकड झाली. त्याला आम्ही ताब्यात घेतले आणि मानपाडा पोलीस ठाण्यात जमा केले. यावेळी त्याला मनसे स्टाईलने धडा शिकवला असल्याचेही गव्हाणे म्हणाले. पोलीस उपायुक्त दीपक झेंडे यांनी याबद्दल माहिती देताना सांगितले की, आरोपीच्या भावाला आम्ही आधीच ताब्यात घेतले होते. त्यानंतर आता सतर्क नागरिकांमुळे गोकुळ झा या मुख्य आरोपीला अटक केली आहे. आरोपीला उद्या न्यायालयात सादर केले जाईल. या गुन्ह्यामागे त्याचा हेतू काय होता याचाही तपास केला जाईल. पीडितेला झालेल्या मारहाणीमुळे तिला अर्धांगवायू होण्याची शक्यता डॉक्टर खान यांनी बोलून दाखविली. त्यामुळे तिच्या जीवितेला धोका असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. Bureau report, Kalyan.